चांदोरी परिसरातल्या नागापूर फाट्यावर 30 जुलै रोजी एका डंपरच्या धडकेत सिद्धीचा अपघाती मृत्यू झाला. एसटी महामंडळाच्या बस या शाळेच्या परिसरात थांबत नसल्याने महामंडळाचा पास असून देखील सिद्धीसारख्या अनेक विद्यार्थ्यांना जीवघेणा प्रवास करावा लागतोय. या अपघातात सिद्धीचा मृत्यू झाल्यानंतर नागापूरच्या मारुती मंदिरात सर्व विभागीय अधिकाऱ्यांची बैठक घेऊन विद्यार्थ्यांसाठी बस शाळेच्या आवारातच उभे करण्याच्या सूचना दिलेल्या असतानाही लासलगाव आगाराच्या बस चालक वाहकांनी पुन्हा एकदा आपली मुजोरी दाखवली. स्वतः वाहतूक नियंत्रकांनीच हात दिल्यानंतर ही बस काही अंतरावर पुढे जाऊन थांबवण्यात आली. 4 जुलै रोजी सायंकाळच्या सुमारास शाळा सुटल्यानंतर चांदोरी येथील रयत शिक्षण संस्थेच्या न्यू इंग्लिश स्कूलचे विद्यार्थी हे बस स्थानकावर नाशिकच्या दिशेने जाणाऱ्या बसची वाट पाहत उभे होते. नाशिककडे जाणाऱ्या दोन बसेस या चांदोरी बस स्थानकावर न येता सरळ पुढे मार्गस्थ झाल्या. यामुळे विद्यार्थ्यांची झालेली गैरसोय पाहून वाहतूक नियंत्रक राजाराम मथुरे यांनी ही घटना लासलगाव आगाराच्या व्यवस्थापक काळे मॅडम यांना कळवली. व्यवस्थापक काळे मॅडम यांनी विद्यार्थ्यांची सुरक्षितता विचारात घेऊन वाहतूक नियंत्रकांना आदेश दिले. महामंडळाची कोणतीही गाडी दिसेल त्या गाडीने या विद्यार्थ्यांना त्यांच्या नियोजित ठिकाणी सोडा. या आदेशाचं पालन करत मथुरे हे चांदोरी चौफुलीवर विद्यार्थ्यांसमवेत बसची वाट पाहत उभे असताना लासलगाव आगाराची संभाजीनगर नाशिक गाडी ही हात दिल्यावरही न थांबता काही अंतरावर पुढे जाऊन थांबली. चालक गाडी उभी करेल की नाही याची शंका आल्यामुळे वाहतूक नियंत्रकांनी पुढे जाऊन बस थांबवण्याचा इशारा केला. मात्र वाहकाने केलेला हा बेशिस्त आणि अर्वाच्यपणा या व्हिडिओच्या माध्यमातून समोर आलाय.
तू I I उभे कर. काय तमाशा आहे? ही काय पद्धत आहे तुमची?
एसटी वाले तुम्हाला थांबा म्हणून राहिले, तुम्ही एवढं
कंट्रोलरला असे उत्तर देता का तुम्ही? कंट्रोलरला असे उत्तर देऊ राहिले का?
त्यांना व्यवस्थित उतरणार नाही का?
हा.
ए, पेपर
या दोन जणांनी ते थड मारलेलं आहे. यांना सगळ्यांना बसायला सांगितलं मॅडम. अहो, मग तुम्ही साईडला घ्यायची ना. कुठं घेतली गाडी तुम्ही? एकदम डिवायडरला खेटून घेताय गाडी. हं? गाडी साईडला दाबायची ना. चला घ्या, बसा, चला बघा तुम्ही.
म्हणजे अकराची आहे तुम्ही?
लासलगावची
ठीक आहे, ते मॅडमशी बोलून घेऊ.
नाही नाही, ही पाठवून यांची मागून कसं आहे यांच्यावर?
गाडी तुम्ही डिवायडरच्या बाजूने घेताय, साईडला.
चल हे बाजूला.
हा?
ही भाषा
अहो, गाडी साईडला
काय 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 व्हिडिओ चालू आहे साहेब, खोटं बोलू नका. आपल्या घरात आहे चिल्ले पिल्ले आहे ना, मग ही कोणती पद्धत बोलायची? हे कोणती पद्धत बोलायची? तुमच्या अधिकारीच तुम्ही असं बोलता?
काय बोललो आम्ही?
काय बोलले नाही, आहे ना रेकॉर्डिंग आहे तुमची.
अधिकारी बाजूला होते, त्याच्या अंगावर गाडी घातली.
आ?
अधिकाऱ्याच्या अंगावर गाडी घातली. हे अधिकाऱ्याला तुम्हाला किंमत नाही देते तुम्ही तुमच्या माणसाला. आता यांनी अधिकाऱ्याच्या अंगावर गाडी घातली यांनी आता. एकदम दादागिरीची भाषा करून यांनी गाडी
थांब, थांब, थांब. काय झालं परत?
आता एसटी महामंडळाचे जे अधिकारी होते त्यांनी गाडी थांबवली, पण त्याची मुजोरी तो जाऊ 200 फूट पुढे जाऊन थांबला आणि त्याला म्हणे "ए, चल होय बाजूला, तो काही घेणं नाही" म्हणे. या भाषेत त्यांची हुकुम आहे. अजूनही यांना कोणत्या प्रकारचं समज यांना दिली गेली का नाही असं वाटू राहिलंय. आणि ही मुजोरी थांबल का नाही? ही लासलगाव आग्राची गाडी आहे.
तर एसटी महामंडळासंदर्भात बऱ्याचशा सूचना आलेल्या आहेत. त्या अनुषंगाने देखील एसटी महामंडळ आणि NMCची जी सिटीलिंक सेवा आहे यांच्यासोबतही समन्वय करून शालेय विद्यार्थ्यांची तिथं कशी सुविधा करता येईल या सर्व उपाययोजना आम्ही करणार आहोत.
यावेळी संतप्त झालेल्या पालकांनी अधिकाऱ्यांना जाब विचारत मुलांच्या सुरक्षिततेवर प्रश्न उपस्थित केलाय. निफाड प्रांताधिकारी शशिकांत मंगरुळे यांनी झालेल्या बैठकीत विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेसाठी एसटी महामंडळाच्या तसेच सिटीलिंकच्या बस व्यवस्थापकांशी बोलून शालेय विद्यार्थ्यांसाठी वेळेवर बस उपलब्ध करून देणार असल्याचं आश्वासन दिलेलं असतानाही एसटी महामंडळाच्या चालकांनी पुन्हा एकदा आपली मुजोरी दाखवली आहे. Star 24 Fast News साठी पुष्कर भन्साळी, निफाड.